रामायणाच्या क्षेत्रामध्ये नवविधा भक्तीचा विषय निघतो. भक्तिपंथ महान अवघड. पहिली भक्ती सांगली संत संग, दुसरी कथा प्रसंग, तिसरी गुरुचरण सेवा, चौथी भक्ती परमात्म्याचं गुणगान, पाचवी भक्ती परमात्म्याच्या मंत्राचा जाप, सहावी भक्ती चांगलं आचरण राहणे, सातवी भक्ती सगळं जग परमात्मामय बघणं, आणि आठवी भक्ती काय, जे भेटलं त्याच्यामध्ये समाधानी राहणं, नववी भक्ती सरळ राहायचं, कोणाचं वाईट करायचं नाही. एवढी सोपी भक्ती आहे. या नऊ वाटा झाल्या भक्तीच्या. भक्ती सोपा म्हणजे भक्तीपंथ बहु सोपा, सोपा मार्ग आहे, पण सोपा एखाद्या संताच्या सानिध्यात असल्यावर कदाचित सोपा आहे, पण एवढा सोपा नाही महाराज. बघा पहिली भक्ती, प्रथम भगती संतन कर संगा. पहिली भक्ती संताचा संग करा. संत ही भक्ती आहे, पण त्याला अट घालून दिली, संग करावा लागेल. संत ही भक्ती आहे, पण संगतीत राहून बघा ना, एखाद्या एखाद्या जीवनमुक्त महात्म्याच्या संगतीत राहून बघा, ते सांगन ते ऐकून बघा, नाही घडत महाराज. जावा स्वामीजींकडे जावा, जावा बाबाजींकडे जावा, ते सांगन तसं वागायचं, ते सांगन तसं राहायचं, ते शिकवतील ते शिकायचं, ते म्हणतील तेव्हाच घरी जायचं. सोपं आहे का संत संग? अवघड. दुसरी कथा प्रसंग, कथेमध्ये कीर्तनात बसले आणि कधी संपत कोणी हे कीर्तन. कीर्तन कथा ही भक्ती आहे, पण त्याला अट घालून दिली काय, रती. त्याच्यावर प्रेम पाहिजे महाराज. दुसरी रती मम कथा प्रसंगा. शबरी माय, दुसरी भक्ती कथा कीर्तन ठीक आहे, भक्ती आहे, पण त्याच्यावर प्रेम पाहिजे. नाही होत प्रेम महाराज. तिसरी म्हणे गुरुपद पंकज सेवा, तीसरी भक्ती अमान, चौथी भक्ती मम गुणगण करई कपट तजिगान. म्हणजे चौथी भक्ती काय, गुरुजीच्या चरणाची सेवा करा, पण अट अट काय आली म्हणजे मान सोडून, मान सोडून. अरे बाबाला मी घेऊन गेलो, बाबाने गाडीत नेलं, म्या बाबाला लय लांब नेलं, काय बाबा म्हणाव मा कीर्तनात नावच नाही घेतलं. बाबाला म्या मागच्या वर्षी पाच किलो शेंगदाणे दिले ते सप्त्याला, बाबाने मा नावच नाही घेतलं. अरे गुरु भक्ती झाली पण आटीत फेल झाली. मग आटीत फेल झाल्यावर काय होतं माहितीये का, स्लिप मारीत टाइमवर जेव्हा लोड येतो तेव्हा. भक्ती झाली, गुरुचरणाची सेवा झाली, पण त्याला शब्द लावला अमान. मान सोडून गुरुकडे राहता येतं का? अरे गुरुनी मान नाही दिला म्हणून लोक गुरु सुद्धा बदलतायत. विठाला विठाला.
पाचवी भक्ती आहे मंत्रजाप. मंत्रजाप ही पाचवी भक्ती आहे. पाचवी भक्ती मंत्रजाप करा, देवाचं नामस्मरण घ्यावा, पण त्याला अट अटीत फेल झाला. मंत्र जाप मम दृढ विश्वासा. दृढ विश्वास, पक्का विश्वास आहे का मंत्रावर? मग पक्का मंत्रावर विश्वास आहे तर खेट्या कायला घालायला जातो रे? गुरुन दिलाय ना रामकृष्ण हरी मंत्र, काल झाला खेट्या घालायला, लिंब उतरायला, ववाळ्या करायला, धागे बांधायला, कशाला चाललं रे अंगारे धुपाऱ्याला मांग? गुरुन दिलेला रामकृष्ण हरी वारकरी संप्रदाय ध्यानात ठेवा, सगळ्यात मोठा महामंत्र आहे रामकृष्ण हरी. त्याच्यासारखा मंत्र नाही महाराज. सगळ्या संतांनी उभ्या असणाऱ्या जे पीक आहे महाराष्ट्रातलं, सगळ्या संतांनी एकत्र येऊन दिलेला मंत्र, दिलेला असणार संजीवनी म्हणजे रामकृष्ण हरी मंत्र आहे. उघडा मंत्र आहे महाराज, जपा. पण मंत्रावर विश्वास नाही, अटीत फेल. पाच भक्ती झाल्या. सहावी भक्ती चटतम सील. सील म्हणजे चांगलं वागायचं. विरती बहुकर्मा, अनेक कर्मातून निवृत्ती घ्यायची, पण नेहमी सज्जनासारखं राहणं बी शक्य नाही. सगळं जग परमात्मा माय बघणं हे बी शक्य नाही. आठवा, आठवी भक्ती, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. देव ठेवील तसं राहू म्हणायला सोपं हो, चाल म्हणून मी आता चार चाली म्हणून, पण देव ठेवील तसं राहतो का माणूस? तसं राहत असलं तर मग देवाला मागवतो कशाला रे? जे भेटलं त्याच्या समाधानी राहतो. बरं, जे भेटलं त्याच्या समाधानी जरी राहत असला तर त्याला अट घातली काय? स्वप्नात सुद्धा दुसऱ्याचा दोष पाहायचा नाही. भेटलं त्याच्यात लोक समाधानी राहतात, पण दुसऱ्याचं गात राहतात. शक्य नाही भक्ती.
अनेकाचे कामी गुण दोष मनाने, गुण दोष मनाने, अनेकाचे कामी गुण दोष मनाने,
जे भेटलं त्याच्या समाधानी राहायचं, पण दुसऱ्याचा दोष मना न आणि हे कुठं सहज दोष दिसतो महाराज माणसाला. नववी भक्ती, सरळ राहायचं. कुठं सरळ राहणं होतं? आता अवघड झालं. ज्ञान नाही जमलं. ज्ञान से सटके तो करम पे अटके, करम से सटके तो भक्ती पे अटके.
काय करावं? एवढी सोपी नाही भक्ती. महाराजांनी तीन भक्तीनंतर दया आली समाजाची. भक्ती सोपी नाही दादा. जर भक्ती सोपी असती तर महाराज हे ज्या अभंगात पहिल्या चरणात शरण गेले ना, त्याच्यामध्ये कोण हा प्रश्नचिन्ह जर भेटलं तर त्या शरणला दोन शरण भक्तीच्या वाटेवर लिहिले हनुमंतरायासाठी. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
अभंग प्रसिद्ध आहे मारुतीरायाच्या दरबारामध्ये. म्हणतो काय? शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता. म्हणतो की नाही? शरण दोन शरण. कोणाला शरण गेले? हनुमंतराय एक नंबर आले. मी तुम्हाला सांगितलं प्रश्नचिन्ह. शरण गेले हनुमानजीला का? कारण हनुमानजीकडून भक्तीची वाट पाहून घ्यायची, संसारावरची सुट्टीच वाट पाहायची होती. म्हणून तुकोबाराय त्रेतायुगामध्ये दोन शरण कोणाला? हनुमानजीला. मी त्या शरण शरणचा आवर्जून अर्थ लावित असतो. काय की शरण शरण म्हणजे काय महाराज? हे, हे जे चरण दिसतायत ना तेवढे सोपे नाहीत. हनुमान चालीसा किती लोक करतात बरं इथं? बोटवर करा. वा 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 तरुण मंडळी वा वा, धन्यवाद. घ्या आता खाली. हे दिसतं तेवढं सोपं नाही महाराज. पण याच्यात दोन शरण आहे ना, यातला एक शरण त्रेतायुगात आले अंगदाच्या रूपाने प्रभू श्री रामचंद्राच्या कार्यामध्ये हनुमानजीला. आणि दुसरा शरण तिथेही त्रिकूट होतं. नील पर्वत, सुबेल पर्वत, सुंदर पर्वत, त्याच्यावर बसलेली होती सुंदरे सुंदरी सीता, सुंदरे सुंदर ह कपी, सुंदरे सुंदर ह राम, सुंदरे किम न सुंदरम. जामवंत के बचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए, तब लगे मोहि पर क्यों तुम भाई, सही दुख कंद मूल फल खाई, जब लगे आओ सीता ही देखी, होई काज मोहि हर्ष विसेखी, यह कही नाई सबनि कहूं माता, चले हर्षी है धरी रघुनाथ. लंकेच्या पलीकडे दिसत होती तीन पर्वत, एक आहे नील पर्वत, दुसरा आहे सुबेल पर्वत, तिसरा आहे सुंदर पर्वत. सुंदर पर्वताच्या सुंदर शिखरावर बसलेली सुंदरी म्हणजे साक्षात शांती, साक्षात भक्ती. तिचा मार्ग मिळवायचा होता म्हणून शरण गेले कोणाला? हनुमंताला. विठाला विठाला.
विठाला.